पावसात कापूस वाहून गेला, नुकसान झालं, अजून पैसे नाही खर्चाला.
नमस्कार, मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील चकलेंबा मंडलामधील हे जे काही चकलांबा परिसरातील गाव आहे, इथे अतिवृष्टीने दानादिन करून भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी तरी शासनाने अजून दिवाळी सण तोंडावर आले असतानाही एक दमडीही शेतकऱ्याला मदत केली नाही. त्या संदर्भात आपण या ठिकाणी चोरपुरीचे सरपंच दत्ताभाऊ शिंदे आहेत, यांच्याशी आपण बातचीत करीत आहोत. दत्ताभाऊ, किती प्रमाणात नुकसान झालं आणि कशा प्रकारे नुकसान झालं?
50%च्या पुढं नुकसान झालंय आणि सगळं कापूस, सोयाबीन सगळं वायाला गेलेलं आहे. तरी बी शासनाने ताबडतोब मदत करावी.
पंचनाम्यासाठी कुणी आलतं का तुमच्याकडे?
तलाठी ते आलते पंचनाम्याला, पण पंचनामे करून गेले, पण आणखीन मदत काही भेटली नाही.
बरं. किती म्हणजे अंदाजे शेतकऱ्याचं कोणत्या कोणत्या पिकाचं आणि किती प्रमाणात नुकसान झालं याचं सविस्तर जरा सांगा आणि किती मदत अपेक्षित आहे, सरकारने दिली पाहिजे, यासंबंधी सविस्तर सांगा.
शासनाने मग 50,000 रुपये हेक्टर द्यायला पाहिजे, पण देत नाही शासन.
तर तुम्ही त्यांना काय विनंती कराल किंवा आता त्या दिवाळी सण जवळ आलाय?
आम्ही त्यांना विनंती करतो का दिवाळीपर्यंत त्यांनी शेतकऱ्याला मदत करावी.
तुमचं नाव सांगा.
गणेश आसोबा पिंगळे.
या ठिकाणी एक शेतकरी आहेत, गणेश आसरुबा पिंगळे यांचंही आपण या ठिकाणी थोडक्यात मनोगत घेणार आहोत.
पिंगळे.
तर पिंगळे साहेब, तुम्हाला बी अतिवृष्टीचा फटका किती प्रमाणात बसला आणि या अगोदर एवढा पाऊस झालता का या परिसरात?
नाही, आज पहिल्यांदाच पाऊस झाला. 80% पीक तर गेलेलं आहे.
कोणतं कोणतं पीक या ठिकाणी प्रमुख पीक घेतलं जातंय?
कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे.
सरकारने किती तुम्हाला मदत दिली पाहिजे, किती अपेक्षा आहे?
50,000 हेक्टर दिली पाहिजे.
बरं, तुमच्या खात्यावर आले का काही आतापर्यंत?
नाही, आजपर्यंत.
शेतकऱ्याचा मुलगा आहे या ठिकाणी, दीपावलीचा सण जवळ आलेला आहे, त्याची आपण व्यथा वेदना या ठिकाणी आता प्रेक्षकांना दाखवणार आहेत. बाळा, दीपावली आली, ह्या पावसाने अहंकार केला आणि नुकसान झालं, ते दीपावलीचे इफेक्ट काय झाला हे सविस्तर सांग.
पावसात कापूस वाहून गेला, नुकसान झालं, अजून पैसे नाही खर्चाला.
दीपावलीला कपडे वगैरे घेतले का तुला?
नाही.
हे बघा, हे बालक आहे लहान, 7 ते 8 10, 8 ते 10 वर्षाचा, परंतु त्याची व्यथा अशी आहे की दीपावली सण तोंडावर आला असतानाही शेतकऱ्याची इतकी फरफट झाली. या महाभयंकर पुरामुळे, अतिवृष्टीमुळे शेतातलं कापूस हे प्रमुख पीक वायाला गेलं आणि त्यामुळं अत्यंत दुःखी अवस्था आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी एक मामा आहे, शेतकरी मामा, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. मामा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठले ते सांगा.
अहमद जमादार, चकलांबा.
सांगा तुम्ही, या पावसाने काय काय परिस्थिती झाली, शेतकऱ्यावर काय काय उडवली?
बिकट परिस्थिती झाली. शेतीत जे एवढे पैसे टाकले तेवढे बी येणं मुश्किल आहे.
बोला बोला. तुम्ही शासनाला काय आवाहन करू इच्छिता?
शासनाने मदत करावी.
मदत पण किती मदत पाहिजे, काय पाहिजे, तुम्ही मागणी करा ना.
कमीत कमी 50,000 रुपये हेक्टर.
ही व्यथा आहे की जे काही शेतकरी आहेत त्यांना जर आज 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली तर त्यांचं जीवन पुढील आयुष्य व्यवस्थित करू शकतात. अनेक भागातली जमीन खरडून गेलेली आहे, पिकं पूर्ण नाहीशी झालेली आहेत. आज अशी परिस्थिती, दिवाळी सण 4-2 दिवसावरच येऊन पोहोचला आहे, परंतु ही वेदना आहे, व्यथा आहे, पोटतिडकी आहे. हे जे काही शेतकऱ्याचे मुलं आहेत ही वेदनानी पोटतिडकीने शासनाला विनंती करतात की आता तरी जागे व्हा आणि आम्हाला तात्काळ मदत करा, तरच दिवाळी सण हा साजरा होऊ शकतो. तोंडावर आल्या असतानाही शासनाने आतापर्यंत एक दमछाकी सुद्धा शेतकऱ्याला मदत केली नाही. तीव्र भावना आहेत, संतप्त भावना आहेत. घरच्या चिमुकल्याचा सण कसा साजरा करायची ही चिंता आज शेतकऱ्याला सतत आहे. यासाठी मराठी न्यूजसाठी कॅमेरामन राहुल लोंढेसह संतोष भारती, बीड.
दोन शब्द बोला.